सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जे की एकोणतीस सप्टेंबरला सर्व महिलांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा ये- करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दोन कोटी महिलांना मिळणार आहे या योजनेचा लाभ. तर जे काही भरपूर महिला यापासून वंचित होत्या त्यांना अधिकही त्यांच्या बँक खात्यात याची जे काही रक्कम आहे ते जमा झालेले नाही. रखडलेल्या अर्जदारांनाही मिळणार लाभ. तर ज्यांना अधिकही एकही इन्स्टॉलमेंट म्हणजे एकही हप्ता जमा झालेला नाही तर अशा सर्व महिलांना जे की उद्या साडेचार हजार रुपये ज्यांना पहिले मिळालेला नव्हता, त्याचप्रमाणे पहिले ज्यांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत तर अशा महिलांना दीड हजार रुपये याप्रमाणे एकोणतीस सप्टेंबरला सर्व महिलांच्या बँक खात्यात आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. व तुम्हाला जर याचे हप्ते मिळालेले नसेल, अधिक तुमचा फॉर्म पेंडिंग असेल, इन रिन्युअल असेल किंवा तुम्ही अर्ज केलेला नसेल तर ते कशाप्रकारे करायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर येत्या एकोणतीस सप्टेंबरला आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचं जे काही रक्कम आहे ती डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या सर्व महिलांच्या दोन कोटी महिलांच्या बँक खात्यात इथं जे काही प- ज्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही तर अशा सर्व महिलांना साडेचार हजार व ज्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे तीन हजार रुपये तर अशा महिलांना दीड हजार रुपये याप्रमाणे त्यांच्या बँक खात्यात जमा होतील. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.